नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात आपले लोकप्रिय news K J news India Marathi. Latur जिल्ह्यातील उदगीर तालुक्यावर मानवी हक्क अभियानाची बैठक संपन्न. बैठकीत करण्यात आली तालुका पदाधिकारी यांची निवड. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील हुतात्मा गार्डन येथे शेतकरी, शेतमजूर, निराधार, महिला, बालके यांच्या कल्याणासाठी संविधानाच्या सनदशीर मार्गाने सत्याग्रह करणाऱ्या मानवी हक्क अभियान या बलशाली संघटनेची बैठक दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. ही बैठक दुपारी बारा वाजता हुतात्मा स्मारक उदगीर येथे घेण्यात आली असून ही बैठक अभियानाचे तालुका अध्यक्ष काशीनाथ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत मागील कार्याचा आढावा घेण्यात आला तर तालुका कमिटीच्या उर्वरित पदाधिकारी स्थानी नवयुवकांची निवड करण्यात आली. उदगीर तालुका अध्यक्षपदी विनायक गोविंद सूर्यवंशी, सचिन व्यंकट कांबळे यांची निवड करण्यात आली तर तालुका सचिवपदी बालाजी राजेंद्र सूर्यवंशी, सहसचिवपदी संतोष मारुती जाधव, उमाकांत माधव काकडे व तालुका संघटकपदी गोविंद गंगाराम जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी दीपक अंगद गायकवाड यांची निवड करण्यात आली असून युवा संघटक पदाची जिम्मेदारी माधव किशन सूर्यवंशी यांना देण्यात आली आहे. मुख्य सल्लागार म्हणून श्रीकांत निवृत्ती सूर्यवंशी यांच्याकडे पदभार देण्यात आला तर खिळीमिळीच्या वातावरणात सदरची बैठक संपन्न झाली. या नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा जिल्हा पदाधिकारी यांच्याकडून स्वागत सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती मानवी हक्क अभियानाचे उदगीर तालुका अध्यक्ष काशीनाथ कांबळे यांनी दिली आहे. K J news India Marathi आपण पाहत आहात आपले लोकप्रिय K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.